तुम्हालाच न्यायला आले, तुम्हालाच न्यायला आले. तुझं पाय बरं आहे का ग बाई आता? हे बघा, जे थोडं थोडं ना पाय टेकवायला लागले, इंजेक्शन दिले. आणि काल थोडीशी नाही ना गोचिड वगैरे होऊ नये म्हणून तर इथं शेडमध्ये औषध फवारलंय, त्यांच्या अंगावरती पण फवारलंय. सकाळचे सात वाजले. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sisters चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. भयंकर असा पाऊस पडून गेलाय रात्री, तरी पण म्हटलं यांना बाहेर बांधावं तिकडं, कारण की आज आता औषध फवारायचं आहे. जसं की बघा इथं तर हे आपलं पटांगण आहे ना, तर इथं थोडंफार गवत आहे आणि फवारलं तर एक नाही फवारलं तर एक. त्यांचं म्हणणं आहे फवारून टाकूया अश्विनी, कारण की एकदा जर गवत जर भरपूर वाढलं विचूकाट्याला आमंत्रण परत आटोक्यात लवकर येत नाही. बारीक आहे तर सगळं फवारून घ्यायचं म्हणते. जसं की गेल्या वर्षी आपण सगळं फवारून घेतलं होतं. म्हणलं चला, म्हणलं आज दुपारी फवारायचं तर एक तास जरी खाल्लं तर खाऊन अगदी टुंब होते तर हे.
सगळं मारून घेऊ.
हां दुपारी तर खाऊ दे एक दिवस.
लय वाढेल, लय वाढेल परत.
होय, लयच वाढले खरं. म्हैस असते तर खाऊन टाकले असते, पण शेळीला एवढं खाणं होत नाही लवकर, त्यामुळे ते औषध मारलेलंच बरं आहे. चला गंगूला द्या हातात माझ्या. होय, जरा फरक पडला बा पायाला, फरक पडला. होय, पटकन बघितलं बरं झालं, नाही तर आपली शे आपली जी जुई आहे ना वायाच गेली असते. डॉक्टर तर बोलले अजून एक दोन दिवस जर आम्ही जर लवकर पटकन ह्याचा जर उपचार नाही केलं असतं, हे कळालंच नाही आम्हाला नक्की ह्याला काय झालंय, टोचले का काय लागले का काय पिचकले. पण सहज डॉक्टरना बोलवलं तर चिकनगुनिया सांगितले. पाऊस आला की माझं मी आणून बांधते परत. पाणी बा कसं सांडले त्या, पाणी पाजायला गेलं तर असं करते, पाणी सांडून कसं ओलं केलं का. हम्म चला, खोट्या येता येते बरं का, मी घेते गेला. या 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 आई चल या. लकीला घाबरायला लागले. काल सगळं राजगिरीची भाजी खाऊन टाकले, जायचं सगळं खाल्लंय.
होय, खाऊ दे, खाऊ दे,
कोळी अगं हे काय करत नाही, लकीला घाबरायला लागले. ते ओलं ओलं झालेलं खाते ती नाही,
खाते.
भूषण तोड लावे नाही. कुठं बांधूया? तिथं पण चांगलं हराळी, तिथं दाटक्यातच बांधूया.
हा, इथंच बांध आता. हा.
चला, मला ते म्हणते लवकर शेळ्या काढलंय.
हम्म.
बांधलंय आता शेळ्यांना. आणि आज बैठक आहे. हे बघा, बैठक आपल्या दारातच भरते. बैठकीला बायका यायला लागल्यात. आज रविवार आहे, आज रविवार लक्षात कुठं आहे तरी म्हणते बायका एवढं काय यायला लागले त्या. बैठक बैठक. चलो, सगळं गणेश वेळेला झालंय सगळीकडं, बी एवढं गेले वाऱ्याने. चल आ चाला लागला.
चारा झालं,
कुठले हवा ओळखायलाच आहे ना हे मोठ्याला झालं आता जरा चालायला आपदा.
मोठा मोठा आहे ते.
तू कुठे चालले येडाबाई? खा जा खा जा.
पावसामुळं ना हे बघा गुलाब तर भरपूर लागायच लागलेत, पण सगळ्यात आनंद बघून झाला मला कशाला सांगा ह्या मोगऱ्याकडे. चला आता हे सगळं मोगरा मी काढून घेणार आहे. किती मोगरा फुललाय. हे रोप काढले होते मी, कणगीला अडचण होते म्हणून, पण म्हणतात की संघर्ष करून जगायचं असेल तर माणूस कसंही जगतंय. हे मोगऱ्याचं उदाहरण आहे. होय, काढलं होतं हे, पावसानं फुटलंय हो, ह्याला पाणी नाही काय नाही मोगऱ्याला. मग ते कणगीला अडचण. आ हे तारत ना सुद्धा आलंय. म्हटलं हैराण करून टाकलं, हैराण.
हा
काल इतकं काढलंय असं ढिगारा.
का चढवत नाही का ते?
हा काय काय करताय चढून?
चढवत नाही.
शंभर दोन हजार रोप आहे ते तिथं आहे ना सगळं गवता सगळं तेच आहे. गणेश विहाराचे सगळीकडे तेच आहे. बिया उडून आणताना बी एक मिळालं नाही मला, आता बियाच बिया आहे.
हम्म हम्म
आहा काय भारी हो, चांदण्या लागल्यासारखा लागल्या त्या. परला गजराच करून घाल म्हणते. सईला काय ते गजऱ्याची आवड नाही, पण परी इतकी आवडीनं गजरा घालते ना, खूप आवडीनं घालते गजरा परी. तिला तर घालते आता. देवपूजा करायची अजून, देवपूजा.
ते गवत तेवढं काढून घ्या. हे इथलं गवत तेवढं काढून घ्या.
हा नाही काढायचं की काल इथलं काढलं की पाच वाजता. हे काय हे सगळं काढलं, हे काढलं काल का शूट का केलं नव्हतं मी, इथलं काढलं काल, हे काढलंय.
हं, आतलं काढून घ्या त्या आळ्यात. आळ्यातलं काढून घ्या.
म्हणलं आता ते वापसा ये ना, खुरप्याला चिकट लागायला, सगळं चिकट लागायला आले.
हम्म.
म्हटलं आता राहू दे आता परत नंतर. कळ्या जर बोललो, कळ्या पण भयंकर लागल्यात. हे बघा भरपूर किती अडचणीत आलेलं आहे हे. बोळ पण दिसत नाही मला. भरपूर मस्त ताजे ताजे फुलं निघायले.
भाजले का रे?
बाजले बाजले ते.
हं?
सकाळच्या ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि देवपूजा आवरून घेतले मी. तर परी गजरा परी तिथे ते करेल. आणि आईने तोपर्यंत ना ते काय म्हणतात आपले ओले शेंगदाणे, ओले शेंगा आईने भाजून घेतले. तर हे बघा आता उन्हाळी शेंगा ना भरपूर असं विकायला आलेले आहेत. तर सत्तर रुपये किलो ना असं हे शेंगा भेटल्यात. तर सईचं अगदी फेवरेट आहे. सकाळी जेव्हा चहा करतो ना त्यावेळेस असं चहापत्तीचं पाणी काढून घेतले मी. आणि मेहंदी भिजवायची आहे, वटपौर्णिमेची तयारी म्हटलं तर चालेल. सई उठली की सईकडनं मेहंदी लावून घ्यायची. तर चला चूल पण पेटवली आहे आणि मस्त चुलीवरती स्वयंपाक करायचा आहे. भात वगैरे तिथे करायला ठेवले, बाकीचं पटापट भाज्या वगैरे फोडणे. परीनं उठल्या उठल्या मस्त गजरा केला. तर माझं असं म्हणणं आहे त्यांचं तेच करावं, कारण की शिकणं पण महत्त्वाचं आहे. पण म्हणते आई मला नको दाखवू, मी पारुशी आहे. तर मस्त दाट छान गुंपलंय मस्त, एकदम मस्त दाट, इकडचं तिकडं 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 केले होय तोंड जरा ठेवण्या.
सगळं गुंपलीत आले का?
आणि इकडं आता आमचं झालंय स्वयंपाक.
तोपर्यंत फ्रीज मध्ये ठेवते हा.
हो हो ठेवा. तर स्वयंपाक आवरून घेते. परीनं गजरा मस्त माळला सुद्धा. होय पर एक नंबर दिसते छान.
मेहंदी भिजवली होती तर लोखंडाच्या कढईतच भिजत घातलं. हे बघा, मस्त लो ह्याच्यामध्ये उतरला एकदम काळपटपणा. सईला रेडी केलंय, मेहंदी लाव बोललं तिला थोडंसं धुणं भांडी करायच्या अगोदर. म्हणजे काय होतं, दुपारच्या वेळेस एकदम मान अवघडून बसण्यापेक्षा ना थोडंफार आराम पण करता येतंय. आणि मला आज ना वटपौर्णिमेच्या साडीवरचं ब्लाऊज शिवायचं राहिलंय आणि पेंटिंग पडला तो पडलाच, त्यामुळे म्हटलं आज कसल्याही परिस्थितीत कटिंग पण करायचं आहे, शिवून पण घ्यायचं आहे. साडेनऊ वाजलेत, कपडे धुवायचे आहेत, भांडे घासायचे आहेत, निवांत थोडं बसलं होतं ना त्यामुळं. तर कधी कधी गप्पा मारत पण चहा पाणी नाश्ता करावं, मजा येते का नाही का?
हम्म.
तर म्हटलं चला सईकडनंच लावा, कारण की मागच्या वेळेस जेव्हा सईनं मेहंदी लावली होती ना अगदी बरोबर ती लावली होती. तर जास्तीचे का पांढरे केस नाही आहेत, पण कुठं तर कुठं तर एखादं एखादं दिसायला लागलंय. म्हटलं चला म्हटलं आता मेहंदी लावूनच घ्यावे आणि असं हातानंच लावते. सई म्हणत होती कॅरी बॅग घेते हे घेते, पण नकोच म्हटलं, अशाच पद्धतीने लाव अगदी व्यवस्थित.
मागच्या वेळी लावली, महिना दीड महिना गेलोच नाही ते.
हम्म महिना दीड महिना झाला मी मेहंदी लावून, तेव्हापासून केस हाय असेच येतं, पण कुठं तर एखादं ना पांढरं केस दिसतं, त्यामुळे म्हटलं आता राहू देच. तर वटपौर्णिमा पण आपलं काय म्हणतात त्या सणाची एक फिलिंग असते की वेगळी, तशा पद्धतीचं. आणि आज जरा ऊन पडलंय. आता मी ब्लाऊज कापलंय आणि मशीनचं गड्डा बदलायचं चाललंय, बदला बदली करावं लागतं. आणि इकडं परीचं ना तिचं तिचं चालू आहे साडी घालणं, घालू दे म्हटलं चालू दे. तर तिचं पूर्ण झाल्यानंतर तू गजऱ्यासाठी फोटोशूट करलेस ना?
हा.
हा, ह्या सीझन मधला पहिला गजरा केलाय.
हा.
तसं फुलं बरेच दिवस झाले लागत होते, पण इतके लागत नव्हते का नाही ग?
हा, आज लयच लागले, सगळ्याच झाडाला लागले.
आणि विशेष म्हणजे साडी घालायला नेसायला काय असेल ते पोरी शिकले तर हे मात्र म्हणजे बरं आहे, मला काय करायची गरज नाही. तर जो माझा ना आधीचा जो ब्लाऊज होता ना, फक्त मी त्याला टाचलं होतं मुलींना उपयोगाला येईल म्हणून, ते उपयोगाला आलं. चला मला मशीन पुसून तर ह्याचा गड्डा बसवायचा आहे, इथलं इथं तिथलं तिथं लय कुटाणा करावं लागतं. हे बघा परफेक्ट पिन लावते. आणि साडूबाई विश्वास बसणार नाही, आता ह्या वर्षी तू चौथीला गेल्यास, फक्त मी ना तिला पिन लावून दिलंय बरं का, मी खरं सांगते पिन लावून दिले. बघू जरा पुढं कसं केलंस, निऱ्या बिऱ्या हे केलतीस काय, काय म्हणतात त्याला, फोल्ड केलतीस काय?
हो.
फोल्ड करून झालं. इकडे इकडे जरा इथं थोडंसं होतंय, आमचं पण होतं इथं. हे काट असं वर कर, छान दिसतंय. हां हां थांब थांब थांब. आणि हे सगळं लपवण्यासाठी काय करायचं, थोडंफार थांब की. एक नंबर तुझी कंबर <laughs> बघू, व्हेरी गुड. पूर्ण तयार झाल्यावर मग दाखवते.
हम्म.
काय म्हणते तुला, क्लचर लावून घे फक्त.
हा.
ओके, मग ब्लाऊज ठेवून देऊ का?
मी पण घालणार होत मी पण घालणार.
हे ब्लाऊज राहू दे का, उपयोगाला ते.
हा.
बरोबर मॅचिंगचं काढलंय. आणि आजीचं कपाट उचकल्या, नको बनबिन काय.
आई, पण घालणार होती.
आणि कोण कोण असं आजीचं कपाट उचकतंय सांगा म्हणा.
मी आधीच परफेक्ट.
<laughs> आणि ही साडी विशेष म्हणजे आठ वारी आहे बरं का, आठ वारी साडी आहे. आणि मी परत एकदा ना कुकर लावलाय, का लावलाय ते सांगते, कारण सकाळी जो ताईने दिलेला इंद्रायण भात इतकं चविष्ट आहे ना. मुली परीचं मस्त मेकअप चालू आहे, गजरा लावलाय, अशी तयार होते की हिचं बघून मला असं वाटायला लागलंय की वट पौर्णिमेच्या अगोदर कुठलं तर एक फोटोशूट करून घ्यावं. अं, पण आता हिचंच तयार व्हायला लागलंय, बघू त्यांना विचारून बघावं. खरं साई, कसं वाटतं आयडिया?
छान.
छान वाटते हा? आणि ताईने दिलेला इंद्रायणी भात काय सांगू, अप्रतिम होतो तांदळाचा. सई तर अशीच खाल्ली, आमटी नाही काय म्हणतात म्हणतात ना ते केमिकल मिक्स नाही काय नाही, अगदी नॅचरल असं जसं आपण शेतगहू खातो ना सेम त्याच पद्धतीनं.
आम्ही संपवून टाकलं.
मी तर आयुष्यात पहिल्यांदा असं म्हणजे अं, आपलं मळ्यातला ताजा मस्त असं भात खाल्लाय. बघू बरोबर मस्त चाललंय मेकअप. एक तयार व्हायला
कुठं चाललाय?
कुठे नाही फोटो.
<laughs> तिचा मूड आलाय, मूड आलाय.
फोटो काढायला?
हा बरं आहे त्याचं, ते काय तर करते म्हणून बरं आहे.
होय. हम्म.
आता तुम्हाला काम द्यायचं आहे, फोटो फोटो काढायचं काम द्यायचं तुम्हाला.
हं? होय.
हा काढताय ना?
होय.
शॅम्पू आणले का शिकायचे?
असं संध्याकाळी.
बर, बघ कुठेवर आले तयारी परू. पाणी राहू दे की मोकळं.
मोकळं सोडू काय?
हा राहू दे, राहू दे.
खात नाही ते पळते.
हो परूबाई आली तयार होऊन. सोनू फोटो काढते परिचय काय पर दाखव ना लोक सगळ्याला.
हम्म.
सुंदर सुंदर देखना दिवटा. काय परू, सुंदर सुंदर देखना दिवटा. जाय जुई, जुई आपली चांगली झाली आता. गुलाबाच्या झाडावरती पेरूचं झाड इतकं वजन केलं होतं ना, एका थापीमुळे गुलाबाचं झाड आपलं वाकलंय. तर हे पण बांधून घेते आणि पेरूचं पण थोडं छाटू ना आपल्या गंगू. माझं वरण फोडणी टाकायचं चालू हो.
कशी घडी घातली?
हा व्हेरी गुड, असं करायचं म्हणजे आईला काय वाटत नाही तुम्ही किती जरी साहित्य काढलं तरी. चला मला वरण फोडणी टाकायचं आहे ना. परोबाईला दिले फरशी पुसायला, म्हटलं बाई फिनल घालून पुस, कारण की ना किती स्वच्छ असलं तर हे बघा एक ना एक माशी इथे आहेच, तिथं इथं माशी आहेत. तर परोबाई दिले ह्याला हे काम, शाळा चालू होस तर आपलं दररोज शुद्ध लेखन पाडे पण पाठ. कितीपर्यंत पाडे पाठ केले?
आता एकोणीस.
एकोणीस. आणि इकडं आपल्या आई साहेबांचं ना, आईनं ना आज तुरी दळले त्या थोड्याफार, तर भरपूर असं पीठ राहिले. आज कळण्याची भाकरी पण करणार आहे मी. आणि हाय असंच यायला लागले डॉट, तर ह्या वर्षी जरा बिघडले.
आई, फरशी किती दिवस झाले?
ओ
नाही का?
पुसली होती की परवा दिवशी. आंब्याचं डाग, चहाची डाग, डाग करणार बी तुम्हीच, काढणार बी तुम्हीच. हा, कोपरा कोपरा सगळं घे. सोनू जाय जुईला आत घे, आत घे त्यांना. आणि सईला वैरण टाकायला लावलं होतं आणि मी भरपूर अशी भांडी आणली बाहेर. आत घे आणि कडे लावून टाक, कडे लाव, लाव कडे घे त्यांना आत. तर ना साडेपाच वाजलेत, तर सगळी कामं आवरली. सईपरीची पण भरपूर अशी मला मदत झाली विशेष म्हणजे. आणि इकडं ना चहा तर झाला आत्ताच आमच्या सगळ्यांचा. तर खिचडीसाठी ना डाळ टाकले, तुरीची डाळ, फक्त एक शिट्टी देऊन घेते आणि परत नंतर ना आपलं तांदूळ पाच शिट्ट्या हळद मीठ टाकून. आणि घरात सगळ्यांना ही खिचडी आवडते. तर म्हटलं चला वटपौर्णिमा आहे म्हटलं तर सकाळी सई इतकी छान मेहंदी लावली ना, खूप छान मेहंदी लावली. एक ना एक केस म्हणजे इतकं बाहेर लावते, जास्तीचं का पांढरे केस नाहीत पण दोन तीन दिसतात, त्यामुळे लावतेच मी. म्हटलं आता वटपौर्णिमा पण आहे आणि छान रंगलेत पण केस मस्त. आणि दुपारीच मी केस धुवून घेतले होते आणि ब्लाऊज शिवत बसले ना दुपारी, तर मस्त असा कलर पण चढलाय. तर माझ्या जाऊबाईकडे जाऊन ना मी थोडंसं केस खालचे फक्त शेंडे शेंडे थोडंसं कट करावं बोलते, कारण की पूर्ण हे बघा केसाचा कसा अवतार झालाय. त्या जास्तीचा नाही, एवढेच केस काढणार आहे फक्त एवढे, कारण की मला ना आंबाडा बांधायला केस लागतात. थोडं जरी कट झाले तर पाठीमाग जो आंबाडाच्या वेळेला साईडला आपण गुंडाळतो ना, मग ते केसच राहत नाही. त्यामुळे मी एवढंसं फक्त शेंड एवढं खूप घाईमध्ये ना तयार केलंय माझं ब्लाऊज पण आणि साडी पण पिको फॉल करायची राहिली होती. अचानक आम्ही प्रवासाला पण गेलो त्यामुळे बाकीच्या साड्या करत बसले होते, कारण की वटपौर्णिमा लांब आहे असंच मला समज झाला. पण सकाळी जेव्हा दहा वाजता सईपरी बोलता बोलता म्हणाले की आई वटपौर्णिमा खूप जवळ येते, तेव्हा मी पटकन ना कामावरून लागली कामाला. तर हे बघा मस्त असं ना साधं सिंपल गोल गळा काढलेला आहे आणि नेहमीसारखंच हे बघा, आणि इतकं मस्त बसलाय ना हा ब्लाऊज मला खूप छान. आणि धड थ्री फोर पण नाही आहे आणि धड असं शॉर्ट पण नाही आहे, मीडियम मीडियम साईज ठेवलेला आहे. बरंच काय म्हटले तर म्हटलं चला, तर एकदम साधं सिंपल डीप गोल गळा काढलेला आहे मी. तर हे बघा अशा पद्धतीनं, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, अशा पद्धतीनं डीप गोल गळा काढलेला आहे. आणि इतकं मला ह्या ब्लाऊज शिवायला अजिबात त्रास वगैरे काहीच झाला नाहीये. आणि इतकी क्लिअर म्हणजे शिवण पण ह्याचं आलंय ना, खूप क्लिअर आलेलं आहे आणि मस्त बसलाय मला हा ब्लाऊज. तर ताईने दिलेली ही साडी मी पौर्णिमा दिवशी घालणार आहे. तर तयार झाले माझं ब्लाऊज, तर बरं वाटतंय. आज बरेच कामे झाले, मेहंदी लावायचे झालं, साडी तयार झाली, ब्लाऊज तयार झालं, परत आपली मेन जुई ठीक झाली, ते एक बरं झालं. तिला चालायला येत नव्हतं, मला तिचं टेन्शन होतं, कारण की डॉक्टरांनी सांगितलं होतं ना ते जगण्याची शक्यता कमी आहे, तर टेन्शन आलं होतं. तर चला, तर केस पण थोडेसे कट करून येते म्हणजे जाव्याकडे जाऊन. आपलं घर आहे इथं पाठीमागून आपलं घर असं दिसतंय आणि आशा ताईचं घर इथं आहे, अगदी जवळ असं दोघींचं आमचे घर आहे इथं. तर चला, तर माझे ना केस वगैरे असं कट करून झाले, अगदी मस्त असं सेपमध्ये. हे बघा, अशा ताईनं कट करून दिलेले. तर म्हटलं चला आता घरी जावावं, स्वयंपाकाचं पण वेळ आहे, त्यांचं पण चाललंय दिवाबत्ती. तुमची तयारी वट पौर्णिमेची
चालू आहे आता बघा. बांगड्या बनवून.
काय काय करूया? पाऊस आल्यावर घरात पूजा काय करूया?
नाही, बाहेरच जायचं, पावसातच जायचं, मज्जा येते तेवढीच.
पावसातच जायचं तर आ?
पावसातच जायचं. नवरा तर कुठं पाव
काय आ? अहो पावसात हो नाही, सात सात जन्म नवरा मिळणार.
नवरा कसा पाव येत आपला?
जशी माझी गडबड चालली ना तशी तुमची गडबड चालली असेल वटपौर्णिमेनिमित्त. तर आपली तयारी काहीच नाही. जर इतर बायकांचं जर बघितलं बरेच अशी खरेदी असते, असं काही हरकत नाही. तर जावेकडून आल्यानंतर लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली. तर दिवा वगैरे आईने लावून घेतला होता. तर इथं खिचडी बनवते. तर खिचडी हा प्रकार आमच्या घरात खूप आवडतो, तुम्हाला सगळ्यांना आता माहिती झालेली आहे. आणि त्यात घरची डाळ आहे ना, त्यामुळं ना तोंडाला ना एक दोन दिवस झाले अजिबात काहीच चव लागत नाही. म्हटलं चला कळणं आहे आपल्याकडं, तर कळण्यामध्ये मीठ आणि थोडंसं ज्वारीचं पीठ मिक्स केलं का अगदी चिकटपणा येतो आणि खूप मस्त ही भाकरी लागते. जसं आपण भाकरी करतो ना नॉर्मल भाकरी ज्वारीची, सेम त्याच पद्धतीचं बनवून घेते. बरंच ताईचे मध्ये कमेंट आलेल्या होत्या की ज्वारीमध्ये ना उडीद वगैरे दळून घालून आणतात, मग त्याला म्हणजे त्याची भाकरी बनवतात. तर उडीद घालायचं का मला माहीत नाही, पण जे आपण डाळ दळताना जे पीठ पडलेलं असतं ना एक्स्ट्राचं, तर त्या पिठाचं बनवतात इतकं मला माहिती आहे. तर बरेच काय लोक काय करतात, तर कुणाला जर नाही आवडलं तर ज्याच्या घरी शेळ्या वगैरे आहेत त्या त्यांना देतात. पण मी खूप आवडीनं खाते. एक जरी भाकरी खाल्लं ना अगदी पोट भरून जातं. तर दोन केले, जर सईपरी मागितले किंवा आई वगैरे जर मागितलं तर त्यांना थोडं देते, कारण की पचायला खूप जड असते त्याला, त्यामुळे मग सुकी भाजी मी करते.
सकाळच्या काय भाज्या शिल्लक जर असेल तर एखादी.
भाज्या जास्तीचं वेस्टेज जाऊ देत नाही. आणि बटाट्याची भाजी संध्याकाळचं थोडं सुकं बरं वाटतंय आणि पोरी अगदी आवडीनं खातात. माझी काही एवढी आवडती भाजी नाही आहे बटाट्याची, पण बाकीची इतर लोकांना आवडते, त्यामुळे मी करतेच करते. तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता बघा. जसं की दिवस बघा निम्मा अर्धा संगू गंगूमत जातं. आता थोडंसं गवत वगैरे वाढू लागले ना, तर इकडं तिकडं त्यांना चरायला किंवा बांधतो गवत खाण्यासाठी. तर कसा वाटला आजचा ब्लॉग हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.